आज Solapur महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयामध्ये सत्तर फूट भाजी मंडई या ठिकाणी व्यवसाय करणारे सगळे फळभाजी विक्रेते, फेरीवाले, चार चाकीवाले, खोकेधारक, रस्त्याच्या कडेला खाद्यान्न विकणारे सगळे लोक या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या पस्तीस दिवसापासून या लोकांचा व्यवसाय बंद आहे. यांच्या कच्च्या बच्चांचे हाल होत आहेत, यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून Solapur महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही काय म्हटलं, आम्हाला आहे त्या ठिकाणी व्यवसाय करण्याची संधी द्या, तुम्ही नियम अटी घालून द्या. त्यांनी म्हटलं आम्ही कमिटी नेमलेली आहे, त्याचा अहवाल यायचा आहे. त्यानंतर आम्ही पालकमंत्र्यांना भेटलं, पालकमंत्री साहेबांनी देखील आमचं निवेदन घेतलेलं आहे, पण त्यांनी काही कारवाई केली नाही. त्यानंतर आषाढी एकादशीनिमित्त जेव्हा Solapurला आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांचा दौरा होता त्यावेळी आम्ही त्यांना विमानतळावरती भेटलं, त्यांना सांगितलं, साहेब या सगळ्या लोकांच्या पोटाचे हाल होत आहेत, हे सगळे त्यांच्या कुटुंबाचे प्रमुख आहेत, यांनी काम नाही केलं तर त्यांच्या कच्च्या बंचाचं पोट कसं भरणार, घर कसं चालणार. आजची महागाई आकाशाला भिडलेली आहे, तुम्हाला लाईट बिल भरावं लागतं, गॅस आणावं लागतं, किराणा आणावं लागतं, मुलांचं ज्या शिक्षणाचा खर्च आहे, आता तर तुमच्या आमच्या सगळ्यात हातात मोबाईल आहे, ते मोबाईलचं रिचार्ज आहे, अशा अनेक समस्या आहेत. मग यांनी करायचं काय? आम्ही म्हटलेलं आहे की सत्तर फूट भाजी मंडईवरती आम्हाला नियम अटी टाकून द्या, त्या ठिकाणी मी व्यवसाय करतो, कोणत्याही ग्राहकाला त्रास होऊ देणार नाही, पादचाऱ्याला त्रास होऊ देणार नाही, वाहनधारकांना त्रास होऊ देणार नाही. तरी लोक ऐकायला तयार नाहीत. एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की तुमच्या मागण्या Solapur महानगरपालिकेमध्ये जोपर्यंत नवीन सभागृह या ठिकाणी अस्तित्वात येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जैसे तो तुम्ही व्यवसाय करा, अशी आमची मागणी असताना त्यांनी आश्वासित केलं. तसे मी या ठिकाणी आयुक्त साहेबांना सूचित करतो, परंतु आजही त्यांच्या त्या आश्वासनाची अंमलबजावणी करत नाहीत. आम्ही यांना सांगितलेलं आहे नऊ जुलैला या ठिकाणी आम्ही येतोय, आम्ही आलो. याच हे लोक म्हणतायत की तुम्ही या ठिकाणी बेकायदेशीर आलेले आहात. आम्ही ऑलरेडी आयुक्त साहेबांना सांगितलेलं आहे, साहेब नऊ तारखेला आम्ही तुमच्या कार्यालयात येणार आहे. मग त्यांनी फौजफाटा बोलवलेला आहे, पोलिसांची दडपशाही आहे, धक्काबुक्की झालेली आहे. एवढंच काय, ते लोक आम्हाला या ठिकाणी तुच्छ करून बोलतायत, झुंडशाही म्हणून आमच्यावरती ते या ठिकाणी त्यांनी आताच पवार साहेबांनी आम्हाला म्हटलेलं आहे, आम्ही लोकशाही मार्गाने आलेलो आहे, आम्हाला या ठिकाणी सत्तर फूट भाजी मंडईवरतीच व्यवसाय करायला परवानगी द्यावी, तुम्ही नियम अटी टाकून द्या, त्याचं पालन करण्याची जबाबदारी आमची राहील, असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर या पुढील दिशा काय?
आमची जोपर्यंत मागणी मान्य होत नाही आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत, कारण आमचं पोट जळत आहे, आमच्या पोटातली आग ही डोक्यात गेलेली आहे. आता जोपर्यंत आयुक्त साहेब न्याय देत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हटणार नाही, असा आमचा निर्धार आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.